धुळे तालुक्यातील नवलनगर येथील श्री धनदाई माता यात्रा उत्सवात रेलचेल. नवलनगर येथील श्री धनदाई माता मंदिर परिसरात कुलस्वामिनी आदिशक्ती धनदाई माता यात्रा चैत्र शुद्ध पंचमीपासून प्रारंभ झाला. व्यावसायिकांसाठी पाणी व विजेची व्यवस्था करण्यात आली आहे. 5 एप्रिल 2025 पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेत. आज दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी धनदाई माता मंदिरात नानासाहेब विजय नवल पाटील यांच्या हस्ते होम हवन पूजा करून महाआरती केली गेली. तसेच आज शनिवारी रात्री ऐसे कैसे झाले बोधू हा विनोदी कार्यक्रम तानाजी शिंदे यांच्या 8:30 वाजेला सादर करणार आहेत. लहान मोठ्या व्यावसायिकांनी खाद्य पदार्थाचे दुकाने लावली आहेत. बैल बाजार भरवण्यासाठी संयोजकांकडून प्रयत्न केले जात आहेत. आंबोडे, वणी, मळणे, वडगाव, सिडाणे, सातारणे, विश्वनाथ, सुकवद, न्याडद, बिलाडी, मोवाडी, चोपडई, डांगर, फागणे, आजंग या परिसरातील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. असे आवाहन धनदाई माता मंदिर आयोजन समितीचे पदाधिकारी यांनी केले होते. माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील, अनिकेत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा यात्रा उत्सव साजरा केला जातो. यावेळी रवींद्र पाटील, बंडू मोरे, BT Patil, Santosh Patil, Sunil Patil, समाधान पाटील, अनिल पाटील, नंदलाल सोनवणे व युवकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कंठी झळके माळ मुक्ता जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजपती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित चंदनाची ओटी शोभकेशरा हिरे जडित मुकुट शोभतो वारा पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपा हे सदना संकटी. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव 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 सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिक्रमात् करोमि. हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। बोला गोपाल.
2 एप्रिल 2025 रोजी सुरुवात झालेली होती आणि साधारणपणे 5 एप्रिलपर्यंत, म्हणजे आज हा यात्रेचा शेवटचा दिवस आहे. सुरुवातीला 2 एप्रिलला शिवचरित्रकार आणि हरिभक्त पारायण खानदेशभूषण आदरणीय संभाजी महाराज पाटील नाशिककर यांचा प्रबोधनपर एक कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर आज जो आहे, आज आपण बघितलं की होमहवनाचा कार्यक्रम माजी केंद्रीय मंत्री माननीय नानासाहेब विजय नवल पाटील तसंच धुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका आदरणीय शीलाताई विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होमहवनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसंच पंचक्रोशीतील भाविकांना या यात्रोत्सवामध्ये विविध मनोरंजनाची साधनं आदरणीय माजी आमदार कैलासवासी नवल आनंदा पाटील यांची इच्छा होती की या परिसरामध्ये एक मंदिर असावं, तर सन 2005मध्ये या मंदिराची स्थापना झाली. यामध्ये सर्वात मोठा सहभाग जो होता तो खानदेश जे रत्न आहे ते आदरणीय आमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शिका रुक्मिणीताई नवल पाटील यांचा सहभाग होता. आणि रुक्मिणीताई नवल पाटील यांनी नावरी या छोटेखानी गावामध्ये जर आपण बघितलं तर तिथे त्यांनी अशी इच्छा प्रकट केली होती की या गावात देखील मंदिर असावं धनदाई मातेचं. बऱ्याच लोकांना धनदाई माता देवस्थान ट्रस्ट मस्जिदीला जावं लागायचं, मग पंचक्रोशीमध्ये हे मंदिर असावं यासाठी 2005 साली सर्वानुमते हे मंदिर या ठिकाणी स्थापित झालं. आणि आज आपण बघतोय की भव्य दिव्य असं यात्रेचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. तर आज संध्याकाळी ठीक साधारणपणे 8:30 वाजता पोट धरून असणारा एक कार्यक्रम होणार आहे, ऐसे कैसे झाले बंधू. महाराष्ट्रातील लोकप्रिय विनोदी असा एक कार्यक्रमचं सादरीकरण तानाजी शिंदे करणार आहे. आणि आनंदाची बाब म्हणजे नवलनगर पंचक्रोशीतले जेवढे ग्रामस्थ आहेत ते या यात्रेत हिरिरीने सहभागी होत असतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नावं घ्यायची म्हटली तर आमचे युवा नेते आदरणीय बाळासाहेब अनिकेत पाटील यांचा इंटरेस्ट फार मोठा होता काही वर्षापूर्वी. पण कालांतराने काय झालं की लोकांची मागणी अशी व्हायला लागली की गावात तमाशाच पाहिजे. मग नानासाहेबांचं एक मत पडलं की तमाशामध्ये जास्तच जरा स्पष्टवक्तेपणाने बोलायला गेलं तर तमाशामध्ये बाया नाचवण्यापेक्षा आपण प्रबोधनपर कार्यक्रम घ्यावे. तर मग प्रबोधन कार्यक्रमाचा आम्ही 2 वर्ष ट्राय केलं, व्यापक न होता तमाशामुळे जरा अधोगतीला आलं होतं. पण आता परत नानासाहेबांनी सांगितलं, आदरणीय नानासाहेबांनी, की पुढच्या वर्षी निवृत्ती महाराज देशमुख जे आहेत, आपल्या महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार, यांना आपण बोलवणार आहोत. रक्तदानाचे शिबिरं असतील, निसर्गपर काही कार्यक्रम असतील, निसर्ग समितीचे कार्यक्रम असतील, तसंच आदरणीय नानासाहेब छत्रपती शिवाजी महाराज नॅशनल मेमोरियल कमिटीचे अध्यक्ष आहेत. त्याच्या माध्यमातून विविध कार्यक्रम वर्षभर चालतात. ते यात्रेत देखील आम्ही पुढच्या वर्षी घेऊ. धन्यवाद.
पाटील साहेबांनी जे इथं कार्य केले धनदाई मातेचं, म्हणजे भरपूर लोकांचं त्याच्यात समाधान झालेलं आहे. मग ही परंपरा चालू ठेवलेली साहेबांनी आणि चालूच राहणार, ही एक प्रभुचरणी प्रार्थना.
या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला दिसून येतं. खऱ्या अर्थानं भाविकांचं मनसमाधान, मनतृप्ती या मंदिरामध्ये होत असते. ज्या काही मनोकामना असतात त्या मनोकामना या मातेच्या चरणी आपण ज्यावेळेस नतमस्तक होतो तो आपल्याला आपल्या ज्या काही भावना असतील, मनोकामना असतील ते या निमित्ताने पूर्ण होतात. त्याचबरोबर ते आपल्या भारत युवा मोर्चेचे बाळासाहेब अनिकेत पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी या संपूर्ण यात्रेचं संपूर्ण नियोजन जे आहे, कारण की काही वर्षापूर्वी आपण जर बघितलं तर हे मंदिर आणि त्याचं यात्रेचं स्वरूप हे अतिशय छोट्या स्वरूपामध्ये होतं. परंतु ज्यावेळेस त्यांनी बाळासाहेबांनी ही संपूर्ण धुरा आपल्याकडे घेतली आणि त्यांचं सूक्ष्म निरीक्षण या ठिकाणी केलं, जे या ठिकाणी सर्व खेळण्याचे दुकान असतील, त्याचबरोबर मिठाईचे दुकान असतील, भांडे असतील, त्याचबरोबर लोकनाट्य तमाशा जे काही असतील, या सुद्धा या सर्व कलावंतांना एक वेगळ्या पद्धतीचा वाव मिळावा या दृष्टिकोनातून त्यांनी संपूर्ण नियोजन केलं आणि त्यांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम बाळासाहेब अनिकेत पाटील यांनी केलेलं होतं. गेल्या वर्षी आम्ही ज्यावेळेस संपूर्ण आमचे मुख्य संपादक जयेश कुमार पाटील आणि आम्ही ज्यावेळेस तिथं आलो होतो तर त्यावेळेस नानासाहेबांची संपूर्ण मुलाखत त्या ठिकाणी घेतली आणि खरोखरच ते ज्यावेळेस खानदेशात नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये हळूहळू याचा प्रचार आणि प्रसार या निमित्ताने होणार आहे. तर पुढील वाटचालीसाठी आपण सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.